स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका मध्य मंडलाच्या युवा मोर्चा अध्यक्षपदी नवनाथ महादेव थोरात यांची नेमणूक करण्यात आली आहे. गेले 12 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या विविध पदावर ते काम करण्याचा अनुभव तसेच जिल्हा किसान मोर्चा सरचिटणीस, मंचर शहराध्यक्ष अशा महत्त्वाच्या पदावर यापूर्वी काम करण्याचा दांडगा अनुभव पाठीशी आहे. तसेच भाजपा मंचर शहराध्यक्ष असताना अनेक आंदोलने, मोर्चे करून भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणारा एक तरुण युवा अभ्यासू चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. नवनाथ थोरात म्हणाले की, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला जाईल. पक्ष संघटनेने जी जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली आहे ती जबाबदारी योग्य पद्धतीने सर्वांना सोबत घेऊन पार पाडेल. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या माध्यमातून केले जाईल.